विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुन्हा एकदा अक्षरमालिका किंवा अक्षरसमूहाची मालिका या घटकातील एक प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला काही अक्षरसमूह दिलेले आहेत. अक्षरसमूहामध्ये आपल्याला W V P O I H B A हा अक्षरसमूहांची मालिका दिली आहे आणि त्याच्यापुढे प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला S T U T R S W V यापैकी योग्य अक्षरसमूह निवडायचा आहे. त्यासाठी आपल्याला या प्रकारची ए बी सी डी जी आपण नेहमी लिहून घेतो त्या ए बी सी डीचा उपयोग होणार आहे. ही ए बी सी डी अशा पद्धतीने लिहायची आहे की ए ते एम थोडं अंतर ठेवून लिहायचं आहे. एमच्या खाली बरोबर एन लिहून एन पासून उलट क्रमाने एच्या खाली झेड येईल या पद्धतीने लिहित जायचं आहे आणि त्यांच्या डोक्यावर नंबर देत जायचा आहे एक ते तेरा आणि एन पासून झेड पर्यंत चौदा ते सव्वीस नंबर देत जायचा आहे. आता आपण आपला प्रश्न सोडूया. पहि प्रत्येक अक्षर समूहातलं पहिलं अक्षर बघूया आपण. प्रत्येक अक्षर समूहातलं पहिलं अक्षर डब्ल्यू हे एक अक्षर आहे. डब्ल्यू नंतर पी हे अक्षर आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या अक्षर समूहातलं पहिलं अक्षर आय आहे आणि त्याच्यानंतर बी आहे. यांचा जर आपण नीट विचार केला तर आपल्या अक्षर लक्षात येईल. बघा, तेवीस वजा सात केलं की सोळा येतं, सोळा वजा सात केलं की नऊ येतं, नऊ वजा सात केलं की दोन येतं. आता सात वजा केले म्हणजे मधले सहा आहेत. आता बी पासून आपल्याला परत या दिशेनं सात व अक्षर मोजायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात या पद्धतीने मोजत जायचं आहे आणि मग उत्तर काढायचं आहे. तर आता बी पासून मध्ये सहा सोडून सातवं, एक दोन तीन चार पाच सहा आणि हे सातवं यू, यू न सुरू होणारे आपल्याकडे पर्याय दोन आहेत, त्यामुळं या दोन पर्यायाचा विचार होऊ शकत नाही. आता आपण दुसऱ्या अक्षराचा विचार करणार आहोत. प्रत्येक अक्षर समूहातलं दुसरं दुसरं अक्षर बघूया आपण. प्रत्येक अक्षर समूहातलं दुसरं अक्षर जर आपण बघितलं तर बघा, व्ही, व्ही पासून आपल्याला दुसरं अक्षर आहे दुसऱ्या अक्षर समूहातलं दुसरं अक्षर आहे व्ही पासून, सॉरी मी तो वाय पासून घेतलेला आहे. व्ही पासून आपल्याला घ्यायचं आहे दुसरं अक्षर आहे ओ, म्हणजे बावीस आणि पंधरा क्रमांकचं, बावीस आणि पंधरा मध्ये फरक सातचा आहे. बावीस वजा सात केलं की पंधरा येतं. त्याच्यानंतर पी पासून एच आहे, एच पासून एचचा नंबर आठ आहे, पंधरा वजा सात केलं की आठ येते. आणि पुढचं अक्षर आहे ए, म्हणजे आठ वजा सात केलं की एक येते. त्याच पद्धतीनं मग मधली अक्षरं किती आहेत तर सहा आहेत. ए पासून मधली सहा अक्षरं सोडून एक दोन तीन चार पाच सहा टी म्हणजे यू टी हा पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी आपला अक्षराचा समूह या ठिकाणी येणार आहे.